नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्याने आपल्या दाढीमिशा काढत थेट मुलीसारखा लुक केला आहे. अभिनेत्याच्या या आगळ्या वेगळ्या लुकची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. तर कोण हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील मन उडवडू झालं या लोकप्रिय मालिकेत झळकलेला इंद्रा म्हणजेच अभिनेता अजिंक्य राऊतचा हा फोटो आहे. त्याने एका वर्कशॉपसाठी मुलीचा लुक केला आहे. या संदर्भातील काही फोटोज आणि व्हिडिओज त्याने शेअर केले आहेत. हा व्हिडिओ शेअर करताना अजिंक्यने कॅप्शनमध्ये लिहिलंय की, अभिनयाची कार्यशाळा. मला माहीत नव्हते की माझ्यात हे एक्सप्लोअर करण्याची हिंमत आहे, पण या कार्यशाळेमुळे मी ते धाडस करू शकलो. मला हे मान्य करावंच लागेल की तो अनुभव किती सशक्त आणि समृद्ध करणारा होता. दरम्यान अजिंक्य राऊतच्या या लुकवर प्रेक्षकांच्या भन्नाट प्रतिक्रिया पाहायला मिळतात. बरेच जण अजिंक्यच्या लुकचे कौतुक करताना दिसतात, तर काही जण त्यांनी दाखवलेल्या हिमतीला दाद देतानाही दिसतात. दरम्यान अजिंक्यच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर झी मराठीवरील मन उडूड झालं या मालिकेतून तो घराघरात लोकप्रिय झाला. यानंतर विठू माऊली, सोनी मराठीवरील अजब प्रीतीची गजब कहाणी अशा मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर अजिंक्यचा हा नवा अवतार तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.